नमस्कार मैत्रिणींनो, आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत चवदार लोणचं, ते पण बोराचं. शेतातले ताजे बोर बाबांनी वेचून आणले, छानपैकी भरपूर असे झालेत. त्यातले काही स्वच्छ धुवून मस्तपैकी वेगवेगळे प्रकार करायचे ठरवले. त्यामध्ये आज आपण बोराचे लोणचे करून घेऊया. कसे होतील काय तर काही नाही, अगदी छान निवडून स्वच्छ घेतलेले बोरं घ्यायचे आणि त्याचे वेगवेगळे रेसिपीज आम्ही आमच्या चॅनलवर टाकली आहे, ती तुम्ही नक्की पहा, ट्राय करा, तुम्हालाही आवडेल. आता या ठिकाणी मी थोडेसे पिकलेले बोरं घेतलेत आणि थोडे लाल घेतलेत. तर त्यामध्ये सुद्धा आपण किडके बोरं कसे निवडून छानपैकी बाजूला काढायचे, तर त्याचे चांगल्या बोरांचे जे आपल्याला घ्यायचे त्याचे देठ बाजूला काढून घ्यायचे. त्याला शोधण्यासाठी छिद्र असतात, छिद्र पडलेले बोरं आपण काढून टाकूया, कारण त्याची किडकी निघायची शक्यता असते. गावरान बोर आहेत त्याच्यामुळं त्याचे व्यवस्थित आपल्याला पाहून घ्यायचे, कारण आपण डायरेक्ट टाकणार आहोत, अगदी कापणार वगैरे काही नाही. आणि तरी काही जणांना शंका असते की बोरांना पाणी कसं सुटेल, पुन्हा लोणच्यासारखं करायचं म्हटलं, कारण यात आपण लिंबू घालणार नाही आहे. तर त्याच्यासाठी काही नाही, शंका वाटत असेल तर पक्के असतील बोरं तर त्याला छिद्र पाडून तुम्ही त्याच्यात टाकू शकता, किंवा तशी फारशी गरज नाही, कारण मी तुम्हाला शेवटी फोटो टाकेल. आमच्या लोणच्याला छान असं पाणी सुटलंय, अगदी अशाच पद्धतीने केलं तरी चालेल. चला तर मग साहित्य फारसं नाही, लोणच्याचा मसाला तयार, त्याच्यानंतर मीठ आणि साखर. हे स्वच्छ धुवून कोरडे केलेले बोरं. फारसं काही लागत नाही. आपण चला आता प्रक्रिया करायला सुरुवात करू. त्याच्यासोबत आपल्याला लागणार आहे थोडं गरम करून थंड केलेलं तेल, ते सुद्धा घ्यायचं आहे. सध्या याच्यात मी मसाला एकत्र करूयात आपण.
साखर, मीठ आणि मसाला टाकून त्यावर गरम करून थंड केलेलं तेल आपल्याला मोहन म्हणून घालायचं आहे. त्याची आवश्यकता नाही, पण एक ॲज ए लोणच्याला थोडासा हे यावं, मसाला थोडासा लागून राहावा म्हणून आपण तेल ॲड करतोय. कारण पाणी तर ॲड करायचं नाहीये, कारण पाणी त्याचं त्याला सुटलं पाहिजे. छान मिसळून घ्यायचंय आणि त्यामध्ये आपले बोरं ॲड करायचे. आणि स्वच्छ हाताने छान कालवून घ्यायचे. चमच्यानं ते तेवढे लागणार नाहीत म्हणून हातानेच हे करायचं, घुसळून घ्यायचे. बघताय लोणच्याला बोरालाही मसाला लागून राहिला आपण तेल टाकल्यामुळे. वा मस्त. बरणीत आता कोरडे दिसतायत, पण तुम्ही 2 दिवसात प्रत्येक 2 दिवसांनी खाली वर करून हलवत राहायचं आणि असं लोणचं तयार होईल तुमचं. पाणी सुद्धा रसदार. धन्यवाद.